नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दोन हजार पंचवीस सिंह राशींसाठी नवीन वर्ष कसं असणार आहे? दोन हजार पंचवीस कठीण की करिअर, आरोग्य, आर्थिक स्थिती कशी असणार आहे या आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. नवीन वर्ष दोन हजार पंचवीस सिंह राशींच्या लोकांसाठी करिअर, शिक्षण, प्रेम, कुटुंब, आरोग्य इत्यादी बाबतीत कसं असेल जाणून घ्या. सिंह सिंह वार्षिक राशी भविष्य. नवीन वर्ष दोन हजार पंचवीस हे तुम्हाला आर्थिक बाबतीतही संमिश्र परिणाम देऊ शकेल. उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून वर्ष सर्वसाधारणपणे चांगलं असू शकतं, मात्र वर्षाच्या सुरुवातीपासूनच मे महिन्याच्या मध्यापर्यंत बृहस्पती पाचव्या घरात म्हणजेच धनाच्या घरात पाहिलं, जे बचत करण्यास उपयुक्त ठरेल. त्याचवेळी या काळात तुम्हाला बचत केलेले पैसे सुरक्षित ठेवण्यास मदत होईल. मेपर्यंत राहू आणि शनीचा काही काहीसा प्रभाव जाणवणार. मे महिन्याच्या मध्यानंतर गुरु लाभ ग्रहात पोहोचेल आणि तुमची आर्थिक बाजू अधिक मजबूत होईल. उत्पन्नाचे स्रोत तुलनेने मजबूत असतील, परंतु वर्षाच्या सुरुवातीपासून मेपर्यंत राहू केतूचा प्रभाव आणि मार्चपासून दुसऱ्या घरात शनीचा प्रभाव काही अडचणी दर्शवत आहे. राहू, केतू आणि शनी येणार मध्ये. एकीकडे बृहस्पती तुमची आर्थिक बाजू मजबूत करण्याचा प्रयत्न करतील, तर दुसरीकडे राहू, केतू आणि शनी तुमची आर्थिक बाजू कमकुवत करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे तुमच्या कर्मानुसार तुम्हाला आर्थिक लाभ मिळत राहतील. मार्चपासून आर्थिक फळी बिघडेल. मार्चपासून कर्म देणारा शनी सिंह राशींच्या आठव्या घरात मार्गक्रमण करेल, ज्यामुळे तुमच्या आर्थिक जीवनात गोंधळ निर्माण होऊ शकतो. व्यवहाराशी संबंधित बाबींमध्ये सावध राहणं आवश्यक आहे. धनप्राप्तीच्या मार्गात अडथळे येतील. करिअरमध्ये स्थिरता राहणार नाही. तुम्हाला तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करावं लागेल, अन्यथा तुमचं मोठं नुकसान होऊ शकतं. आर्थिक नुकसान होण्याची आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या गुप्त शत्रूंपासून सुरक्षित राहावं लागेल. पैशाशी संबंधित प्रकरणांमध्ये जोडीदारांवर जास्त विश्वास ठेवू नका, तुमची फसवणूक होऊ शकते. शेअर बाजारात पैसे गुंतवण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करा, कारण ग्रहांची स्थिती तुम्हाला आर्थिक नुकसान होण्याची शक्यता दर्शवते.
अशा प्रकारे आपण पाहिलं दोन हजार पंचवीसमध्ये सिंह राशींसाठी नवीन वर्ष कसं असणार आहे, कठीण की कसं, करिअर, आरोग्य, आर्थिक स्थिती कशी राहील आणि याचे सर्व राशी भविष्य आज आपण पाहिलं. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.